City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आंबेडकर नगरात भीमा कोरेगाव शौर्य दिन संपन्न. चोपडा येथील आंबेडकर नगरात भीमे कोरेगाव शौर्य दिनानिमित्त कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी भीमा कोरेगाव शौर्य स्तंभाला मानवंदना देण्यात आली व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज या महापुरुषांना पुष्पहार अर्पण करून चोपडा शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे, संजय अहिरे, रवींद्र वाडे, अनिल वाडे, चोपडा नगर परिषदेचे घनकचरा व्यवस्थापनाचे संचालक देशमुख यांच्यासह मान्यवरांकडून यांनी भीमा कोरेगाव शौर्य स्तंभ प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करून स्तंभाला अभिवादन व सलामी देण्यात आली. यावेळी समाज बांधवांकडून भीमा कोरेगाव विजय स्तंभाला अभिवादन करण्यात आले आणि आंबेडकर नगर येथील सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
जोरात सरांना जेवण घालायच्या. बसून घ्या. एक साथ या शूरवीरांना जनरल सलामी देंगे. जनरल सलामी सच, जनरल सलामी. भीमा कोरेगाव शौर्य दिनाच्या एक ग्रुप काढायचे आहे. सर्व इथे उभे राहा, पेपर फोटो द्यायचे आहे.
भीमा कोरेगाव शौर्य दिनाचा, भीमा कोरेगाव शौर्य दिनाचा, पाचशे शूरवीरांचा.
भीमा कोरेगाव शौर्य दिनाच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या, महात्मा ज्योतिराव फुलेंच्या, राजर्षी शाहूजी महाराजांच्या. जय भीम, जय संविधान. आज या भीमा कोरेगाव शौर्य दिवस आम्ही आमच्या या पाटीलगडी आंबेडकर नगर भागामध्ये आमचे सर्व या भागातील सर्व बहुजन समाजातील सर्व जाती धर्मातील सर्व भीमसैनिक बहुजन समाजातील लोकांकडून आम्ही आज हा शौर्य दिवस भीमा कोरेगाव दिवस आम्ही आज या ठिकाणी हा दोनशे सातवा शौर्य दिवस आम्ही साजरा करीत आहोत. हा भीमा कोरेगाव शौर्य दिवस म्हणजे या महाराष्ट्रातील जी पेशवाई होती, जी पेशवाईच्या खात्मा पाचशे महार आणि अठ्ठावीस हजार पेशवा यांचे जे चोवीस तास भीमा नदीकाठी पुण्यापासून पन्नास किलोमीटर अंतरावर भीमा नदीजवळ जे महा एक युद्ध झालं, ते युद्ध नसून तो एक अन्यायाच्या जे एक बहुजनावर जो अन्याय होता तो अन्याय तोंडाला मडकं पाठीला झाडू हे काढण्यासाठी, हे पेशवाई खतम करण्यासाठी या इंग्रजांना त्यांना या देशात पेशवाई नको म्हणून इंग्रजांनी या महारांना त्यांच्या सैन्यामध्ये सहभाग करून हे पेशव्यांना त्यांनी इंग्रजांनी या ठिकाणून देशामधून हाकलून लावायचे होतं. हा आणि महारांना त्यांचे मूलभूत संरक्षण अधिकार मिळवण्यासाठी हा हे युद्ध चोवीस तास भीमा नदी काठी झाला आणि त्यामध्ये जे आपले एकोणपन्नास शहीद जे जवान झाले त्या शूरवीरांना अभिवादन आज आम्ही सर्व आमच्या चोपडा पोलीस स्टेशनचे पी आय साहेब, आमचे पी आय मधुकर साळवे साहेब, आमच्या चोपडा नगरपालिकेचे आमचे या घनकचरा व्यवस्थापन समितीचे संचालक आमचे भरतभाऊ देशमुख, आमच्या वाड्यातील सर्व अनिलभाऊ वाडे, गोरखभाऊ वाडे, गुलाबभाऊ वाडे, रवींद्रभाऊ वाडे, माजी नगरसेविका आमची सुभद्राबाई वाडे आणि डॉक्टर आधार काका वाडे असे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते आणि हा आम्ही शूरवीरांना या ठिकाणी अभिवादन देऊन हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही संपन्न झाला असं या ठिकाणी जाहीर करीत आहोत. जय भीम.